नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भाजपा कल्याणचे उपाध्यक्ष संदीप माळी, माजी नगरसेविका रवीना माळी तसेच प्रसाद माळी यांच्यातर्फे वेशीमाता पूजा निमित्त भोपर येथे भव्य अशा लकी ड्रॉ स्पर्धेचं खास महिलांसाठी आयोजन करण्यात आलं. यावेळी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या महिलांना साड्यांचंही वाटप करण्यात आलं. सोबतच लकी ड्रॉ स्पर्धेत 5 विजेत्या महिलांना बक्षिसं देण्यात आली, ज्यात fridge, washing machine, mixer, electronic शेगडी व वॉटर फिल्टर अशा वस्तू बक्षीस स्वरूपात भेट देण्यात आल्या. या कार्यक्रमास तसेच वेशीमाता पूजेस मोठ्या संख्येने ग्रामस्थ तसेच महिलांनी आपली उपस्थिती दाखवली. आम्ही आतापर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबवले असून यापुढेही असेच उपक्रम राबवू अशा भावना यावेळी भाजपा शहर उपाध्यक्ष संदीप माळी यांनी व्यक्त केल्या. Bureau report, Indian TV news.
वेशी माता पूजेनिमित्ताने श्री सत्यनारायणची महापूजा सालाबादप्रमाणे याही वर्षी गेली 26 वर्ष मोठ्या उत्साहाने, जल्लोषाने सर्व भक्त भाविक, गावातल्या सर्व ग्रामस्थांचा सहकार्य आणि खरोखर आदिमाया शक्तीचा आशीर्वाद आहे, म्हणूनच एवढा मोठं कार्य घडतं. कार्य घडायलाही पुण्याई लागते. नुसतं शो शायनिंगसाठी कार्य करायचं असतं की आईच्या प्रेमाखातर, त्या देवीच्या प्रेमाखातर आपण हा कार्यक्रम करतो. आणि खरोखर ग्रामस्थ मंडळ भोपर असतील, काही देणगीदाते असतील, त्यांचाही आभार मानलं पाहिजे की त्यांच्या देणगीशिवाय, त्यांच्या सहकार योगदानाशिवाय कार्याची आपण तुलनाच करू शकत नाही. तर खरोखर सोन्याचा दिवस तो अमृताचा पाहिला असा आजचा दिवस आणि भोपरगावच्या दृष्टीने अतिशय मला असं वाटतं फार क्वचित असे कार्यक्रम होत असतील. आणि यावर्षी आम्ही पालखी, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा केला, पालखी सोहळा केला आणि त्यानंतर आपले कीर्तनकार हरिभक्तपरायण शिवव्याख्याते कैलास महाराज निश्चिते, त्यानंतर याल तर असाल संजीवन म्हात्रे यांचा जबरदस्त कार्यक्रम, तसेच लकी ड्रॉ, असे भरगच्च कार्यक्रम, आनंद उत्सव जो भोपरगावाने साजरा केला. आणि कालही प्रभू रामचंद्रांचा आपण कलश यात्रा, अक्षता यात्रा काढली, त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्याकडे आहेत. तर खूप खूप आनंद. आम्ही गेली 1-1.5 महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी करत असतो, पण तेव्हा जरी त्रास जाणवला असला पण तो त्रास या 2-3 दिवसात निघून जातो. तर खरं तर आई जगदंबेची कृपाच म्हणावी लागेल आणि खरोखर आज खूप मला आनंद होतो.
रवीना माली, प्रसाद माली आणि आमच्या फॅमिलीतर्फे आम्ही करत आहोत. सातत्याने पाण्यासाठी आज जो पाणी येत आहे सातत्याने याच्यासाठी मेहनत घेत असतात आणि वेळोवेळी मीटर चेक करण्यासाठी तसेच पाण्यासाठी धावपळ करत असतात. असाच तानाजी काका सातत्याने पाठपुरावा करत राहा, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, कधी पण आवाज दे, आम्ही तुझ्या बरोबर राहू, असाच प्रयत्न करत राहा. आणि आत्ता चांगल्या प्रकारे पाणी आपल्या गावात येत आहे आणि अजून पाणी कसं प्रेशर येईल याच्यासाठी पण प्रयत्न आपण करत राहू. दोन शब्द बोलून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.